एक्सरसाइज करायला आवडतात पण ना होतच नाही. तुम्ही बिगनर आहात किंवा तुम्हाला एक्सरसाइज करायचं खूप मन करतं, तर मन तर म्हणजे एक्सरसाइज करायचं, योगासन करायला कोणाला असं मन नाही करत, पण खूप फॅट वाढलाय बॉडीवरती आणि तो एक्सरसाइज करूनच आपला कमी होणार आहे. ठीक आहे, तर एक्सरसाइज घेऊन आले ना, ह्या एक्सरसाइज आपल्याला करायच्या आहेत आणि ह्या तुम्ही खूप म्हणजे करत असाल किंवा तुम्ही खूप सारे यूट्यूबला याचे व्हिडिओ पण बघत आहात आणि कर करत पण असाल, तरी देखील तुम्हाला हा व्हिडिओ समोर ठेवायचा आहे आणि एक्सरसाइज करायला सुरुवात करायची खूप सोप्या पद्धतीने. जास्त वेट आहे का, जास्त वय आहे का, कमरेमध्ये गॅप आहे का, पाय दुखतायत का, असं काहीच इथे प्रॉब्लेम नाहीये. तुम्ही आरामात ह्या एक्सरसाइज उभं राहून करू शकता आणि एवन तुमच्या एवढ्या बॉडीचा फॅट कमी होणार आहे ना, पाण्यासारखी तुमची बॉडी वितळणार आहे जसं तुम्ही जर ह्या एक्सरसाइज कंटिन्युअसली केल्या तर. तर चला जास्त वेळ न घालवून आपण पटकन व्हिडिओला सुरुवात करूया. एक लाईक करून घ्या, चॅनल कोणी पहिल्यांदा आला असेल तर सबस्क्राईब पण करा. आता काय करायचे, सर्वप्रथम सिंपल सिंपल एक्सरसाइज आहेत, एकदम सोप्या एक्सरसाइज दाखवते, बघता बघतोय आपण करतोय. ठीक आहे, तर ह्या पोझिशनमध्ये आले, पायामध्ये हलकंसं अंतर आणि सिंपल वन, हात असे लॉक करायचे मागे किंवा तुम्ही कानाच्या मागे असे हात फक्त टच पण ठेवू शकता, फक्त मानेला प्रेस करायचं नाहीये. One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty. आता याच्यानंतर रिलॅक्स करायचं. ट्वेंटीचा एक राऊंड घ्या सुरुवातीला, जर पहिल्यांदा करत असाल तर, सवय असेल तर साठचा एक राऊंड कंप्लीट करायचा. त्याच्यानंतर ह्या पोझिशनमध्ये वरती जायचं, श्वास भरत आणि one two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty. Relax. आता नेक्स्ट या पोझिशनमध्ये जायचं, हात इथे लावायचा कानाला आणि हा हात इथे कमरेला, या पायाला मागे न्यायचं थोडंसं. One Two three four five six. तुमच्याकडनं जितकं पण पाय उचलता येत असेल, जितका पण हात तुम्हाला टच करता येईल पायाला, तितका तुम्ही करू शकता. असं काय कंपल्सरी नाही की तुमचा गुडघ्याला हात टच झाला पाहिजे. इतका जरी झालाय तरी पण ओकेच आहे. Seven eight nine ten. आणि दुसऱ्या पायाला सेम यायचं. या पोझिशनमध्ये पायामध्ये अंतर. Start. One two three four five six seven eight nine ten ten. Relax. आता नेक्स्ट या पोझिशनमध्ये हात आपल्या ब्रेस्टच्या समोर ठेवायचे आणि पायामध्ये हलकंसं अंतर आणि इथे क्रॉस लेग. वन म्हणजेच उजवा हात डाव्या पायाला गुडघ्याला टच करायचा उचलून. Two three four five six seven eight nine ten. Relax करायचं. आता इथे या पोझिशनमध्ये लॉक करायचा हात आणि इथे या पोझिशनमध्ये one two three four five six seven eight nine ten. याच पोझिशनमध्ये one two three four five six seven eight nine ten. Same position दुसऱ्या पायाला. One two three four five six seven eight nine ten. याच पोझिशनमधून हाताला वरती न्यायचं. या पोझिशनला one two three four five six seven eight nine ten. आणि या पोझिशनमधूनच रिलॅक्स करायचं. वापस या पोझिशनमध्ये यायचं आणि इथे पायामध्ये अंतर करायचं. वन टू थ्री, पायामध्ये अंतरच ठेवायचं. Four five six seven eight nine ten. हात इथे वापस कानाला लावायचे आणि या पोझिशनला one Two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, eleven, twelve, thirteen, fourteen, fifteen, sixteen, seventeen, eighteen, nineteen, twenty. आणि रिलॅक्स. रिलॅक्स करायचं बॉडीला. छान छान एक्सरसाइज आहे त्या आणि खूप सोप्या आहेत. पोटाचा फॅट कमी होतो, हाताचा फॅट कमी होतो, साईडचा फॅट कमी होतो, मांड्यांचा फॅट पण या एक्सरसाइजनी कमी होतो. या एक्सरसाइज जेंट्स पण करू शकतात आणि लेडीज पण करू शकतात. तर इझीमध्ये सांगायचा दाखवायचा प्रयत्न केला आहे. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक पण करा आणि सबस्क्राईब पण करा. स्क्रीनवरती नंबर दिसतोय. योगा क्लासेस आहेत ऑनलाईन माझे. जर तुम्हाला आवश्यकता आहे वजन कमी करण्याची तर तुम्ही दिलेल्या नंबरवरती एनी टाईम कॉल करू शकता. ठीक आहे, तर भेटूया परत एका छानशा व्हिडिओमध्ये. आणि ह्या एक्सरसाइज तुम्ही केव्हाही करू शकता. जेवण झाल्यावरती दोन तासांनी, जेवणाच्या अगोदर एका तासांनी तुम्ही सकाळीही करू शकता. एक्सरसाइज एवढ्या छान करतोय ना, तर बाहेरचं जंक फूड खाणं कमी करायचं आणि साखरेचे पदार्थ खाणं कमी करायचे आणि पाणी जास्त घ्यायचं, प्यायचं तीन ते चार लिटर आणि चांगली झोप घ्यायची. या गोष्टी जरी फॉलो केल्या आणि या एक्सरसाइज केल्या तर खूप चांगला रिझल्ट तुम्हाला पण भेटू शकतो. तर I hope video आवडला असेल. परत सांगते, लाईक करा. Bye bye.